गुरुवार दिनांक 25 जुलै रोजी उरणमधील 22 वर्षीय तरुणी बेपत्ता झाली. याची तक्रार शुक्रवारी पोलीस ठाण्यात देण्यात आली. शनिवारी सकाळी बेपत्ता यशश्री शिंदे हिचा मृतदेह सापडल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. उरण कोटनाका येथील सगीर ब्रदर्स या पेट्रोल पंपामागे शनिवारी प्रातःविधी करण्यासाठी गेलेल्या इसमाला झुडुपातील मृतदेह दिसला आणि हा प्रकार उघडकीस आला. यशश्रीच्या मृतदेहावर धारधार शस्त्रांनी वार करण्यात आले होते, तर तिच्या गुप्त भागांवर देखील अशा खुणा आढळून आल्या आहेत. म्हणजेच यशश्रीचा विकृत बुद्धीकडून खून करण्यात आला होता हे उघड होत आहे. यानंतर यशश्रीचा मृतदेह येथील इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. अलोट गर्दी यशश्रीवर झालेल्या क्रूर कृत्यामागील आरोपीला अटक करून यशश्रीला न्याय मिळावा यासाठी जमा झाली होती. आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असं सर्वांचं मत झालं.
जस्टिस पाहिजे आम्हाला, जस्टिस, जस्टिस पाहिजे. कसं भेटणार सांगा निर्णय? काय निर्णय सांगा, निर्णय सांगा.
आम्ही उठायला तयार आहोत, पण कसं करणार, काय करणार ते सांगा. बसा. जे होईल ते होईल.
त्यापर्यंत ॲम्ब्युलन्स जाणार नाही, त्यापर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि जस्टिसचा आन्सर भेटणार.
बसा खाली. नाही. आम्हाला कसं भेटणार सांगा.
मात्र यशश्रीच्या कुटुंबानं तिच्या छिन्न विच्छिन्न मृतदेहाची अधिक विटंबना होऊ नये यासाठी मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यविधी करण्याचा निर्णय घेतला.
जनभावना समजतो, तुमचा आक्रमकपणा समजतो, तुमचा तळतळा समजतो, सगळं समजतो. तुमच्या प्रत्येक भावनाची मी मनापासून कदर करतो. मी काय कुठला राजकीय पॉलिटिक्स माणूस नाही, मी सर्वसामान्यातला सामान्य माणूस आहे.
यावेळी महिला आक्रमक होऊन एकच आक्रोश करत होत्या.
सिक्युरिटी लावणार की नाही? आज तिच्यासोबत झालंय, आज आपल्यासोबत पण होऊ शकतो. काय गॅरंटी आहे? काय सिक्युरिटी नाही?
यशश्रीला न्याय मिळालाच पाहिजे. यावेळी महिलांनी न्यायासाठी रस्त्यावर बसून यशश्रीची अंतिम यात्रा रोखून धरली.
काय निर्णय सांगा, निर्णय सांगा.
आम्ही उठायला तयार आहोत, पण कसं करणार, काय करणार ते सांगा. बसा. जे होईल ते होईल.
त्यापर्यंत ॲम्ब्युलन्स जाणार नाही, त्यापर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि जस्टिसचा आन्सर भेटणार.
बसा खाली. नाही. आम्हाला कसं भेटणार सांगा. येस.
सांगा काय करणार?
आम्हाला काही बोलायचं नाहीये, आम्ही शांतपणे करतोय.
मात्र यशश्रीच्या कुटुंबियांच्या विनवणीनंतर यशश्रीचा अंतिम प्रवास सुरू झाला आणि 22 वर्षीय यशश्री अनंतात विलीन झाली.